Also protect to the snakes. Snake killing is an offense, so please do not kill the snake. Save our snakes, save our environment. Thank you, thank you very much. We all have seen here the very fantastic hooded cobra which is stand and cute, beautiful and sensitive. We will soon soon release this cobra with the collaboration of forest snake friend Vanita. Drop it in nature habitat. मित्रांनो नमस्कार, आपण आहोत आणि अशा या प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतामध्ये इथे या शेतात या फळझाडांना देण्यासाठी जे आपण बघतोय सेंद्रिय खत तयार केले जाते, जे गांडूळ खत म्हणून सुप्रसिद्ध आहे. त्या गांडूळ खताचा जो कचरा शेतातला आहे तो कचरा इथे या पॉलिथिनमध्ये भरून एक कृत्रिम गांडूळ खताच्या निर्मितीचा हा सुंदर प्रकल्प इथे राबवला गेला. आणि नेमकं याच प्लास्टिकच्या खाली भला मोठा आक्रमक, अत्यंत चपळ आणि खूपच सुंदर नाग आपण बघतो आहोत, जो की आतमध्ये गेला होता आणि पाहता क्षणी जीवाची लाहीलाही करणारा असा साप. कारण साप म्हटलं की साहजिकच सर्वांना भीती वाटते आणि म्हणून मित्रांनो Sarpmitra Vanita Borade यांना फोन कॉल करून बोलवण्यात आलं आणि त्यांनी अतिशय यशस्वीपणे हे सगळं जे खताचं ढिगार आहे हे सर्वांच्या मदतीने बाजूला केलं. खास करून आमचे नारायणजी खुरत काका आणि तीर्थराज खुरत सर यांनी स्वतः हे सगळं खोदकाम केलं. फावड्याने आणि दताळ्याने सगळं बाजूला करून हा साप पकडण्यासाठी मोठी मदत केली. अत्यंत चपळ, आक्रमक आणि खूपच सुंदर असा हा नाग Sarpmitra Vanita Borade यांच्याद्वारा पकडला गेला आहे. आपण बघू शकतो फारच आक्रमक आहे आणि दिसायला तितका सुंदर आहे. मित्रांनो, एक साप पकडला गेला ना तर पुढच्या भविष्यात तिथे जी अंडी सापाद्वारे टाकली जातात ती अंडी कमी होतात, सापामध्ये सापाची पिलं शेतातली कमी होतात. शेतकऱ्यांना रात्रंदिवस शेतात येऊन काम करावं लागतं. तुमच्या घरात शेतात कुठे साप निघाला तर वन विभागाची तुम्ही मदत घेऊ शकता, पोलीस विभागाची मदत घेऊ शकता. इतकंच नाही मित्रांनो, तर सापाला सुरक्षितरित्या पकडून देण्यासाठी तुम्ही सापावर फक्त दुरून लक्ष ठेवा, त्याला मारू नका, त्याला अडवू नका, त्याला काठीने दाबून ठेवू नका. तर मित्रांनो फक्त जवळच्या सर्पमित्रांना फोन करा, ते येईपर्यंत सापावर लक्ष ठेवा. साप पकडणे ही अत्यंत जोखमीची गोष्ट आहे. यासाठी तुम्हाला शिक्षण आणि प्रशिक्षणाची नितांत आवश्यकता आहे. हा प्रायोगिक पातळीवर करायचा प्रयोग नव्हे, तेव्हा कोणीही कृपया विना शिक्षण प्रशिक्षण सापाला पकडण्याचा दुस्साहस करू नका. आजकाल आपण युट्यूबवर बघतोय बरेच सर्पमित्र स्टंटबाजी करून मरत आहेत आणि अर्धवट.